नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 22/12/2024 रोजी हॉटेल अन्नपूर्णा सिल्लोड येथे सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्र व GS9 news मराठीच्या माध्यमांतर्गत वार्षिक वर्धापन दिवस यानिमित्त मुख्य संपादक GS Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याची संपादक टीम व जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी आणि सर्कल प्रतिनिधी सर्वच उपस्थित होते आणि नवनवीन प्रतिनिधी यांची नियुक्ती करण्यात आली व काही प्रतिनिधी यांना वरिष्ठ पद देण्यात आले आहे.
आज 22 डिसेंबर 2024. तसा जर विषय विचार केला तर जागतिक सगळ्यात लहान दिवस याचा 21 डिसेंबर किंवा 22 डिसेंबर असं गणलं जातो की हा सगळ्यात लहान दिवस. पण ह्या लहान दिवसामध्येच आपल्याला मोठं काम असं करायचंय, करून दाखवायचंय, त्यासाठीची ही आजची मीटिंग आहे. विशेष म्हणजे दुसरी एक गोष्ट, जागतिक स्तरावर भारतीय नेहमी वेगवेगळा ठसा उमटवत असतात आणि हा ठसा उमटवणारे गणिततज्ञ श्री रामानुजन यांची देखील आज जयंती आहे. या दोन्ही तिन्हीचं औचित्य साधून आपलंही चॅनल आहे हे भरभराटीत जाणार आहे, आपल्याला वरती न्यायचंय आणि वरती जात असताना आपण या चॅनलचा वर्धापन दिन साजरा करायचा आहे आपल्याला. त्याचं औचित्य साधून सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्र व GS9 news चॅनलची आज आपण वर्धापन दिनासाठी एक मीटिंग छोटीशी इथं आयोजित केलेली आहे. त्यासाठी तुम्ही सगळेजण आलात. आपण परत एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन करूया. तर सगळ्या इथलीच मीटिंग आहे जिल्ह्याची, परंतु हा मेसेज आपल्या जे काही पूर्ण सर्कल आहे, पूर्ण जे काही आपलं राज्यभरात काम चालतं, राज्याच्या बाहेर काम चालतं, सगळ्या प्रतिनिधींसाठी आपले जे काही मान्य संपादक साहेब आहेत त्यांच्याकडून एक मेसेज द्यायचा आहे की आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून आपण सगळे काम करत आहोत. हे काम करत असताना आपण एक पत्रकार म्हणून समाजामध्ये जायचंय. हे समाजामध्ये काम करत असताना कुठल्याही व्यक्तिगत एखाद्या पार्टीचा आपण कार्यकर्ता म्हणून काम तिथे करत नाहीयेत किंवा एखाद्या जातीचे आपण प्रतिनिधी नाही आहोत. एक आपण सामाजिक घटक आहोत, सामाजिक जबाबदारी आपल्यावरती आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आपण हे लोकशाहीचं जे काही ब्रीद आहे हे आपण हातात घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला याला न्याय द्यायचा आहे. गावातील असेल, आपल्या सर्कलमधील असतील, आपले मित्र सर्कल असेल, तालुक्याचं सर्कल असेल, सगळ्यांना आपल्याकडे पाहतानाचा त्याचा दृष्टिकोन पाहिजे की हा माणूस उभा आहे ना तर हा सत्याची बाजू घेणार आहे.
याच्याकडे आपण गेलो ना तर काम आपलं 100% खरंच होणार आहे. हा कुठल्याही राजकीय पार्टीशी निगडीत नाहीये, हा कुठल्याही जाती धर्माशी निगडीत तो नाही, तो असेल एखाद्या विशिष्ट जातीचा, पण हा सर्वांचा जो काही आहे, जे खऱ्याची जी बाजू आहे ती बाजू मांडणारा व्यक्ती आहे. म्हणजे गावातला जो काही तंटामुक्ती अधिकारी असेल त्याच्याकडे जाताना माणूस दोन वेळेस विचार करेल, पण आपला GS9चा प्रतिनिधी आहे ना, त्याच्याकडे जाताना अरे हा याच्याकडे गेलं म्हणजे 100% आपलं काम चांगलंच होणार आहे, न्यायाचं होणार आहे आणि हा न्याय देणार आहे, अशी प्रतिमा आपल्याला सगळ्यांना समाजामध्ये निर्माण करायची. आणि ज्या वेळेला आपण अशी प्रतिमा निर्माण करू त्यावेळेला आपोआपच आपण देखील मोठे होणार आहोत आणि आपले चॅनल देखील मोठं होणार आहे, अशी अपेक्षा, माफक अपेक्षा साहेबांनी आपल्यासाठी ठेवलेली आहे. मी सगळ्यांचं साहेबांना असं आश्वासन देतो आपल्या सगळ्यांकडून की साहेब नक्कीच आम्ही सगळे हा विषय घेऊन पुढे जाऊ आणि तुम्ही जे अपेक्षा आमच्याकडून ठेवलेली आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. दुसरा विषय असा साहेबांनी सांगितलाय की हे काम करत असताना आपले प्रतिनिधी काळ वेळ पाहत नाही. कधी कधी 15-20 मिनिटांमध्ये तो कार्यक्रम कुठला इव्हेंट सुरू होणार असतो, आपण गाडीला किक मारतो, आपल्या डोक्यामध्ये ते विचार असतात की आपल्याला तिथं पोहोचायचंय, आपण लगेच निघतो. असं होत असताना अपघात होण्याची शक्यता दाट असते. मग त्या व्यक्तीच्या, त्या प्रतिनिधीच्या पाठीमागे कोण उभं आहे, तर हे उभं राहण्याचं एक फार मोठा लांबचा ज्याचा विचार असतो, लांबचा दृष्टिकोन असतो की चॅनलला मोठं करायचंय. हे करत असताना आपल्या प्रतिनिधीवरती देखील काही संकट आलं तर ते कसं सॉल्व्ह करायचंय याचा विचार करणारे आपले संपादक साहेब यांनी एक छान अशी योजना आणली आहे. दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत, मला दोन्ही गोष्टी त्यांच्या आवडल्या. पहिली तर एक छोटीशी आपल्याला पॉलिसी सुरू करायची, ऍक्सिडेंटल पॉलिसी होऊन जाणार आहे आणि तेवढा काही न करता पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आपल्या कुटुंबाला आपल्या पश्चात तसं होऊ नये, परंतु असं काही घडलंच तर त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना म्हणून आपल्याला ती एक छोटीशी पॉलिसी आपण GS9 तर्फे ती करण्याचं साहेबांची इच्छा आहे. हे पूर्ण आयुष्याची गोष्ट आहे, आयुष्याचा विषय, आपल्या फॅमिलीचा विषय. दुसरा असा विषय, आपला जो काही ग्रुप आहे, युनिटी आहे, संघ आहे पत्रकारितेचा, यामध्ये हे तर नंतर पश्चातच्या गोष्टी, पण असताना वेळ प्रसंग आहे, कोणावरती घटना घडू शकते, अडचणी येऊ शकतात, फॅमिलीचे येऊ शकतात, आपण आजारी पडतो, समजा मी आजारी पडलो किंवा माझ्या कुटुंबातील कोणी आजारी पडलं, वेळेवरती आर्थिक नियोजन असतं किंवा नसतं असं राहत नाही. मग अशा वेळेला एक GS9 family कुटुंब म्हणून आपण त्यांना काहीतरी आर्थिक मदत करू शकतो का, हा एक विचार आम्ही साहेबांनी आणि आमच्या टीमने काही दिवसापूर्वी केलेला होता.
मग करत असताना एक विचार तुमच्यापर्यंत मांडायचा आहे, याला होकार द्यायचा नकार द्यायचा तुम्ही चर्चा करू शकता. अजून आपण त्याच्यावरती ग्रुपवरती लागलं तर डिस्कशन करू. तातडीची गरज आहे त्या काळाला, तर मग ती बँकेमार्फतच आपण त्या व्यक्तीला देणार आहोत, म्हणजे चेक मार्फतच देणार, उधार म्हणून नाही. तर एक आपण सगळ्यांनी मिळून केलेली ती त्याला मदत असेल, त्याचं काम झाल्यानंतर तो ती रक्कम नाममात्र काहीतरी त्याला बँकेचंच व्याज वगैरे काही असेल असंच असतं, ते आपण देऊन तो परत करेल. तर त्यालाही कुठेतरी आपलाही सपोर्ट असेल, त्या व्यक्तीलाही ती मदत होईल. अशा दोन गोष्टी आपल्या चॅनल मार्फत आपण करू शकतो. करायची सगळ्यांची इच्छा असेल किंवा विषय असेल तर आपण तसं एक परिपत्रक तयार करू. सगळ्या
S9 news आहे, सिल्लोड वार्ता एक्सप्रेस आहे, याचे संपादक शेख साहेब, सहसंपादक सलीम कुरेशी साहेब, जिल्हा प्रतिनिधी चव्हाण साहेब, तालुका प्रतिनिधी बनसोड साहेब व तुम्ही सर्व. आपण आज इथं येण्यामागचं जे काही कारण आहे, तर साहेबांनी आपल्याला सविस्तर काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट काय की आम्हाला याच्या अगोदर आपण एक फर्दापूरला मिटिंग घेतलेली होती, त्याच्यापैकी बरेच जण होते. अजून मागचे जे जामनेर तालुक्यातले, जामनेर धुळ्यातले काही जण आलेले होते. तिथं आपण बरेच जे नवीन जॉईनिंग झाली, जवळपास 25-30 जॉईनिंग झाले होते, सगळ्यांना ID card वगैरे वाटले, सगळ्यांचे विचार घेतले, आमचे विचार त्यांच्यापर्यंत नेले. ही मला वाटतं मी मानद संपादक झालो त्यावेळेची ती पहिली मिटिंग होती, मी ती पहिली मिटिंग अटेंड केली आणि ही ती आजची जी आहे ती आपली दुसरी मिटिंग. त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक कारण असं आहे की तुमच्या काय अडचणी आहेत, तर कुठंतरी ती मिटिंग झाल्यानंतर एकदम बातम्यांचा फ्लो वाढला होता, चॅनल ॲक्टिव्ह झालं होतं, अनेक नवीन नवीन पत्रकार, नवीन नवीन विभागातले, नवीन नवीन गावातले पत्रकार जुळले होते. पण आपल्या काही अडचणी असतील किंवा मग आपण पोहोचतच नाही का, काही फक्त साहेब जसं म्हणताय की नुसतं आपलं ID card घेऊन टाकलं प्रेसचं, एक चॅनल इतकं नावाजलेलं आहे, सर्टिफाईड चॅनल आहे की कुठेही आपण गेलो हे ID card घेऊन गेलो तर कुठल्या प्रकारची आपल्याला अडचण तिथं येणार नाही. एवढं सर्टिफाईड हे चॅनल उपलब्ध आपल्याकडे असताना, एवढा मोठा सिम्बॉल उपलब्ध असताना तो फ्रीमध्ये मिळतो, नाममात्र शुल्क येते, काही फार मोठं नाही आहे. पण इतक्या सहज जर एखादी म्हणतात ना एखादी गोष्ट फुकट मिळाली तर तिची किंमत राहत नाही, तसं काही होतंय का? तर वसीमभाई सारखा धडाडीचा पत्रकार आपल्यामध्ये, सगळ्यांनी एकदा मला खरं वाटतं की त्यांचं कौतुक आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यांच्या पायाला एवढं लागलेलं होतं, ऍक्सिडेंट झालं होतं, त्याच्यानंतर 15-20 दिवसातच ते रिकवर होऊन लगेच कुठेही साहेबांनी फोन केला आणि त्यांच्यासोबत मॅडमचं देखील कौतुक आपण करायला पाहिजे. त्या देखील पेशंट आहेत हॉस्पिटलचं. आता परवा दिवशी साहेबांनी मला गोष्ट सांगितली की त्या हॉस्पिटलमधून येऊन लगेच साहेबांचा फोन आला, दोघे जण परत न्यूज कव्हर करायला गेले. का असं वाटतं त्यांना? तुमच्या सगळ्यांसारखेच ते दोघं पण आहे, पण ती तळमळ त्यांना चॅनल बद्दल आहे की वाटतंय की आपलं चॅनल कुठेतरी वरती जावं, उभं राहावं. धुळे जिल्ह्यातलं, जळगाव जिल्ह्यातलं, दोंडाईच्या जिल्ह्यातले पत्रकार म्हणताय परत परत, सर आमची तिथं मिटिंग घ्या, आमच्याकडे या. आणि आपल्याकडे चार चार वेळेस सांगून, रिपोर्ट करून, ग्रुपला मेसेज टाकून तरी काही जणांनी परत मला विचारलं आज सकाळी सकाळी. आता पूर्ण सविस्तर मेसेज टाकलेला होता मी, लोकेशन टाकलंय. काही जण पुन्हा सकाळी विचारतात की परत लोकेशन कुठे. याचा अर्थ तुम्ही तो मेसेजच त्या ग्रुपमधला वाचत नाहीये. मग तो ग्रुप बनवण्याचा उद्देश काय आपला? ग्रुपमध्ये मेसेज वाचा. गाव पातळीवर आपले जे काही सर्कल आहे, प्रत्येकाचं एक सर्कल आपण बनवलेलं आहे. आप काय करतात, काही जण आपले सर्कल सोडतात, दुसऱ्या कुठेतरी चाललोय आपण, गावाला चाललो, फिरायला चाललो, तिथं काहीतरी न्यूज दिसली, तिथली न्यूज कव्हर करायची, ती पण कशी तरी करायची. 2 मिनिटं आपण चहा पितोय, समोर काहीतरी खुर्चीवर बसल्या बसल्या मोबाईल उभा पकडा का आडवा पकडा काही नाही, तिथली न्यूज कव्हर करायची, दोन चार नाव इकडचे तिकडचे घ्यायचे आणि ते पाठवून द्यायचे. मग म्हणायचे, साहेब तुम्ही आमची न्यूजच लावली नाही. मग न्यूज तुम्ही जर कव्हरच व्यवस्थित करत नसाल, न्यूज बद्दल तुमचीच आत्मीयता नाही, तुम्हीच गंभीर नाहीये आणि तुम्ही परत आम्हाला म्हणता साहेब तुम्ही आमची न्यूजच लावली नाही. पण न्यूज लावताना, न्यूज कव्हर करताना आपण खरंच पत्रकार म्हणून तिथपर्यंत चाललोय का? जसे आपले सहसंपादक साहेब न्यूज त्यांच्या मागेही काम आहे, पण न्यूज ज्या वेळेला कव्हर करतात त्यावेळेला फक्त न्यूज बद्दलच त्यांच्या डोक्यात विचार असतो. आणि जर तुम्ही बघितलं असेल व्यवस्थित, आपण बघतच नाही, लाईक तर लांबचीच गोष्ट आहे. काही पत्रकार असेल छान आपल्या ग्रुपमधले की ते खरंच जेन्युअन म्हणजे चांगली न्यूज कव्हर करतात. त्यातले एक आपले सहसंपादक साहेब, त्यांची न्यूज तुम्ही मागच्या बघा, काढून पहा कशी त्यांनी न्यूज कव्हर केली, प्रश्न कसे विचारले. प्रश्न विचारताना आपण एकाच भाषेचा वापर तिथे केला. आपली जी पण भाषा असेल, हिंदी असेल, मराठी असेल, इंग्रजी, जी भाषा येते आपली ती भाषा, ती एकच भाषेतला प्रश्न आपण विचारला पाहिजे. दुसरा, आपण तो रिपीट नाही केला पाहिजे. आपणच आपली त्याची कमी जी आहे समजदार हा पत्रकार असं कसा होऊ शकतो, परत परत तोच प्रश्न विचारू लागला. आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. आपल्याकडे आयडेंटिटी कार्ड साहेबांनी दिलंय ना, तर आपण बॉस आहे तिथले. कोणी कोणा हातामध्ये माईक घेऊन तिथं बोलू शकत नाही. दुसरा जर बोलायचे अधिकार आहे का कोणाला? कोणी जाईल का बिगर आयडी कार्डचा? पत्रकारने तो प्रश्न विचारू शकतो का एखाद्या साहेबाला? नाही विचारू शकतो. आपण का विचारू शकतो? की आपल्याला ते अधिकार प्राप्त झाले.